सुस्वागतम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित वजाबाकी हातच्याची हा घटक पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण वजाबाकी हातच्याची यामध्ये दशक मोकळा करून म्हणजेच दोन अंकी वजाबाकी पाहिली. आता आपण पाहणार आहोत तीन अंकी संख्येची वजाबाकी. चला तर मग सुरुवात करूया. इथे आपल्याला शतक दशक एकक अशी घरे दिसत आहे. त्यामध्ये आपण दोन संख्या घेणार आहोत. दोनशे एकाहत्तर वजा एकशे अडतीस. आता आपण एकक घरातील संख्यांची वजाबाकी सुरुवातीला करूया. एक आणि आठ या संख्या एकक घरामध्ये आहेत. एकमधून आठ वजा होत नाही म्हणून आपण सातमधील एक एककाच्या घरात हातचे घेतला. आपण सात दशकमधील एक इकडे मांडल्यावर दशकमध्ये एकक घरातील एक मिळवल्यावर अकरा झाले. अकरातून आठ वजा झाले तीन. आता दशकाच्या घरामध्ये सातमधील एक इकडे हातचे गेल्यामुळे सातमधून एक वजा झाले सहा उरले. सहामधून तीन वजा झाले तीन. शतक घरातील वजाबाकी दोनमधून एक वजा झाले एक. संपूर्ण वजाबाकी पाहूया. दोनशे एकाहत्तर वजा एकशे अडतीस बरोबर वजाबाकी आली एकशे तेहतीस. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहू. त्यासाठी आपण सहाशे चोपन्न आणि छप्पन्न अशा दोन संख्या घेतल्या आहेत. सहाशे चोपन्न वजा छप्पन्न. आता एककाच्या घरात चार हा सहापेक्षा लहान आहे, त्यामुळे चारमधून सहा वजा होत नाही, मग आपण दशक घरातील पाचमधून एक हातचे घेत घेणार आहोत. एककातील चार वर मांडला, चौदा झाले. चौदातून सहा गेले आठ. पाचमधील एक हातचे इकडे गेल्यामुळे दशक घरात चार राहिले. चारमधून पाच वजा होत नाही म्हणून आपण पुन्हा शतक घरातील सहामधून एक हातचे इकडे घेणार आहोत. एकावर चार चौदा झाले. चौदातून पाच वजा केले नऊ. आता शतक घरातील सहामधील एक हातचे इकडे गेल्यामुळे तिथे पाच उरले. पाचच्या खाली एकही अंक नाही, मग पाच असेच खाली येणार. पहा, संपूर्ण वजाबाकी आली सहाशे चोपन्न वजा छप्पन्न बरोबर पाचशे अठ्ठ्याण्णव. आता आपण पुढे आणखीन एक उदाहरण पाहणार आहोत. दोनशे पाच वजा सहा. एककाच्या घरातील पाच हा सहापेक्षा लहान आहे. पाचमधून सहा वजा होत नाहीत, मग आपण दशकाच्या घरातून एक हातचे घेणार आहोत, परंतु दशक घरात शून्य आहे म्हणून आपण शतक मोकळा करून हातचे घेणार आहोत. शतक मोकळा करायचा म्हणजे दोनमधील एक आपण दशकाच्या घरात हातचे घेणार आहोत आणि दशकाच्या घरातील शून्य एक वर मांडला की तिथे दहा होतात. मग दहामधून एक आपण एककाच्या घरात हातचे घेतला. मग एककाच्या घरात एक हातचे घेतल्यावर दहामधून एक वजा झाला नऊ राहिले. मग एककाच्या घरातील पाच आपण त्या एक वर मांडल्यावर पंधरा झाले.
बघा, या पंधरातून आपल्याला आता सहा वजा करायचे आहेत. पंधरातून सहा वजा झाले नऊ. आता दशक घरात पहा, नऊच्या खाली वजा करण्यासाठी एकही अंक नाही, त्यामुळे नऊ असाच खाली येणार. आता शतक घरात पाहू, एकच्या खाली एकही अंक नाही वजा करण्यासाठी, त्यामुळे एक सुद्धा असाच खाली येणार. आता संपूर्ण वजाबाकी पाहू, दोनशे पाच वजा सहा बरोबर एकशे नव्याण्णव ही वजाबाकी आली. आता मुलांनो, आपण पुढे अजून एक उदाहरण पाहणार आहोत, शतक मोकळा करून वजाबाकी कशी करायची.
तीनशे वजा पंच्याण्णव. आता एककाच्या घरात शून्य आहे, शून्यातून पाच वजा होईल का? नाही होणार. तर मग आपण काय करणार आहोत, ह्या घरातून आपण हातचे घेतो, पण इथे शून्य आहे. मग आता शतकाच्या घरातून आपण शतक मोकळा करून हातचे घेणार आहोत. आता शतक कसा मोकळा करायचा, तीन मधला एक काय करणार आहोत आपण ह्या घरात घेणार आहोत. मग तीन मधला एक इकडे गेल्यावर किती राहिले, दोन राहिले शतकाच्या घरात. आणि हा शून्य आपण याच्यावर मांडणार आहोत. किती झाले, दहा. दहा इकडे दहा झाल्यावर आपल्याला एककाच्या घरातील वजाबाकी करायची आहे. मग आपण काय करू, दहामधनं एक काय करणार आहोत आपण इकडे हातचे घेणार आहोत. दहामधून एक इकडे हातचे घेतल्यावर इथे राहतात नऊ. आता हा शून्य आपण ह्या एकवर मांडल्यावर इथे होतात दहा. दहामधून पाच वजा केले पाच. ह्या आता दहामधील एक हातचे इकडे घेतल्यावर इथे नऊ राहिले. मग नवातून नऊ वजा करायचे शून्य आणि दोनाच्या खाली एकही संख्या नाही वजाबाकीला, मग दोन असाच खाली येणार. किती झाले, दोनशे पाच. मग तीनशे मधून पंच्याण्णव वजा केले की उत्तर वजाबाकी येते दोनशे पाच.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण वजाबाकी शतक मोकळा करून ही विविध उदाहरणाच्या माध्यमातून समजावून घेतले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.